बरोबर आहे आता मी प्रकाशजींबद्दल एवढंच म्हणेन की त्यांनी जरी काही बोलले तरी काई ने। चा चा मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही कारण आमच्या दोघांच्या आजोबांचा एक ऋणानुबंध होता त्या ऋणानुबंधाला जागून मी प्रकाशजींना पण सांगेन की आपण हुकुमशाही विरुद्ध एकत्र आलो होतो ठीक आहे आज जरी तुमचं आमचं जमलं नसेल तरीसुद्धा ते भविष्यात जमणारच नाही अशी भूमिका घेऊ नका काही वेळेला काही गोष्टी अशा किंवा काही वेळ अशी असते की नाही जुळत पण म्हणूनच तुम्ही पाहिलं असाल की अगदी संजय राऊतांवरती त्यांनी काही आरोप केले ज्याच्यामध्ये तथ्य नाही तरी देखील आमच्याकडनं कोणी त्यांच्यावरती काही बोललेलं नाही आणि कोणी बोलणार नाही आता त्यांनी तर त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे आणि म्हणून मी प्रकाशजींबद्दल त्यांनी किती जरी काही बोलले तरी मी काही बोलणार नाही कारण शेवटी त्यांच्या आजोबा माझ्या आजोबा त्या काळात एका समाज सुधारण्यासाठी एकत्र घटले होते आत्ता माझी अशी प्रामाणिक इच्छा होती की आम्ही दोघं जणं हुकुमशाहीच्या विरोधात आणि खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे प्रकाशजींच्या आजोबाने लिहिलेली घटना आहे संविधान आहे ती धोक्यात आली असताना आपण जरा थोडंसं एकत्र येऊन आपल्या सर्वसामान्य जनतेची ताकद या हुकुमशाहना दाखवायला पाहिजे होती असं माझं मत होतं ठीक आहे त्यांचं आमचं यावेळेला जरी जमलं नसलं तरी मी पुन्हा एकदा सांगतो ते जरी काही बोलले तरी मी तरी काही त्यांच्यावरती बोलणार नाही आणि माझ्या लोकांना सुद्धा सांगितले की तुम्ही काही बोलू नका प्रकाशजींना सांगेन की तुम्ही प्रत्येक छोटीच्या घटनेमध्येच आहे की लोकशाही आहे प्रत्येकजण आपापली मतं मत स्वातंत्र्य हे मांडू शकतो मतं मांडू शकतो आणि ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठीच आम्ही एकत्र येऊ इच्छित होतो